नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निसर्गानं नटलेला केरळ पाहायला आपल्या सर्वांनाच आवडतो. टुरिझममध्ये केरळने अतिशय फार मोठी क्रांती केलेली आहे आणि केरळची माणसं संपूर्ण जगभर आपल्या कर्तृत्वावर पसरलेली दिसतात. महाराष्ट्रातही आपल्या उद्योगधंद्याच्या निमित्तानं या केरळमधील माणसांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवलेला आहे. सासवड शहरातही खरं तर ही मंडळी सासवडवासीच झालेली आहेत. अशी सर्व मंडळी वर्षातून एकदा ओणमच्या या उत्सवाच्या निमित्तानं आज या सासवड येथे एकत्र आलेली आहेत. सर, काय नाव तुमचं?
Thomas Thomas John.
पूरा नाम बताओ.
Thomas John.
क्या करते हो आप?
मेरा गैरेज है सासवड में.
कितने साल से है?
मेरा पच्चीस साल से गैरेज है.
बचपन से ही आप यहाँ ही है?
न, बचपन से बोलो तो मैं दसवीं के का पढ़ाई के बाद ये यहाँ पर गैरेज चला रहा हूँ. तो क्या
अभी सासवड में तो पूरा सब प- पहचानते हैं आपको.
हाँ, ठीक है, बहुत सारे लोग मुझे पहचानते हैं.
आपका क्या नाम है?
मेरा नाम शिल्लेश वलिया परंपत. मी सासवडला आता अडतीस वर्ष आले. तर सासवडला मी टायरचे पंक्चरचे दुकान होतं माझ्या आधी, आता टायर रिमोटचे दुकान आहेत माझे. तर आम्ही आता पहिल्यांदाच ओणम फेस्टिवल सासवडला पहिल्यांदाच साजरा केले हे कार्यालय तिथं अ, प्रदीप शेठचे जगताप यांच्या कार्यालयात पहिल्यांदाच आम्ही ओणम साजरा केले पहिल्या वर्षी आमचे. आता इथून पुढे दरवर्षी आम्हाला माणसं बी वाढवायची, सगळं लोक सगळं एकत्र गोळा करून अजून आम्हाला इथं कार्यालयामध्ये अजून आमचं ओणम फेस्टिवल साजरा करायचं आम्हाला.
तुमचं काय नाव?
माझे नाव प्रदीप वेलेवरंबत. मी आता छत्तीस वर्ष झाले इथं सासवड.
तुमचं काय नाव?
राजू. मी चौदा वर्षापासून इथं आहे सासवडला सर.
काय करता?
मी जॉब करतो कंपनीत.
आपका क्या नाम?
नमस्कार, अनुप डॅनियल माझं नाव.
काय करता?
माझं शिक्षण झाले, धंदा करतोय मी, व्यवसाय माझा.
सण आहे. ह्या ज्या ह्या ओणमचा ह्याच्यात कुठलं धर्म जात हे याचा भेदभाव नसतो. हे सगळेजण साजरे, मुसलमान, हिंदू, ख्रिश्चन, सगळे सर्व धर्माचा लोक हे साजरे करणे एकमेव सण ती आसन ती ओणमच आहे. ओणमचा विषयबद्दल सांगायला गेलं की असं आहे की ओणम की आमचा राजा महाबलीचा आठवणसाठी हे साजरं करला केला जातो. महाबली राजांनी केरळमध्ये जे वेळी शासन केलं त्यांच्या काळात चोऱ्यामारी किंवा लबाडी काही नव्हतं आणि सगळे जण उपाशी नव्हतं, कोणी उपाशी नव्हतं, सगळी हे समृद्धीने राहत होतं. त्याच्या आठवणसाठी ही ओणम स सण सगळे साजरा करतो. हां.
शेठ, काय आपलं नाव?
जॉनी डॅनियल. मी जेजुरीमध्ये राहते. जॉनी टायर म्हणून माझे दुकान आहे जेजुरीत. टायरचे सगळे व्यवसाय आहे माझे, रिमोल्डिंग,
कितने साल से कर रहे हैं?
मी पंचेचाळीस वर्षापासून जेजुरीमध्ये आहे.
मग तुम्ही पुरंदरवासीच झालाय जवळ.
हो, पुरंदरवासीच झाले.
अब या सणाचं काय महत्व आहे आता?
हे सण आमचे एक महिनाभर साजरा करत असतात. आता हे सण मागचे एक पंधरा तारीखला काय झालेले, अजून बी ते महिनाभर साजरा केलं तरी चालते. आता आमच्या सोयीप्रमाणे आम्ही साजरा करत असते.
आपली जेवणाची जी पद्धत आहे, आपण आता केळीच्या पानात मी पाहिलं जेवण करत होता, खाद्यपदार्थही महाराष्ट्रापेक्षा वेगळे आहेत. कोणकोणते पदार्थ असतात जेवणात?
ते सगळे व्हेज पदार्थ असतात. व्हेजमध्ये आम्ही घरी बनवलेले असतात, बाहेरनं काय घेत नाही. आणि कमीत कमी अठरा भाजी असते त्याच्यात आणि भात आणि शेवट गोड पदार्थ खायचे असते त्याच्यात.
मी सकाळी कॉफी पिली, कॉफी सुद्धा थोडी वेगळ्या टाईपची मला ब्लॅक कॉफी वाटली.
हां, ते केरळच्या कॉफी असतात, ते इथं महाराष्ट्रामध्ये मिळत नाही, आम्ही गावावरून मागवलेले असतात.
Happy Onam.
Happy Onam.
Happy Onam. Happy Onam. Happy Onam.
Happy
പറഞ്ഞു എന്നാ ഇങ്ങനെയൊക്കെ ലൈക്കടി.
Happy Onam.
Onam.
Harpoy Harpoy Harpoy. Happy Onam.
Happy Onam. Happy Onam.
अशा प्रकारे आपल्या राज्यातून इथे येऊन सण साजरा केला जातो. विशेष म्हणजे जाती धर्माच्या पलीकडं हा सण एकत्रित येऊन सर्व प्रकारची लोक एकत्र आलेले आहेत आणि आपल्या मंडळीने एकत्र यावं, आपल्या भागातील लोकांनी एकत्रित आनंद साजरा करावा या उद्देशानं पहिल्यांदाच हे सर्व कुटुंबासहित इथे एकत्र आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं आनंदी जीवन कसं जगावं याचा आदर्श आपल्यासमोर ठेवलेला आहे. प्रत्येकानं आपलं राष्ट्र राष्ट्राचा राज्याचा अभिमान ठेवावा, देशाचा अभिमान ठेवावा, परंतु आपण ज्या प्रदेशातून आलेलो आहे त्या लोकांनी एकत्र येऊन आपल्या संस्कृतीचाही अभिमान, ती संस्कृती जपवण्यासाठी हा अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम केलेला आहे. सकाळचा त्यांचा नाश्ता, आत्ताचं जेवण या निमित्तानं एक वेगळेपण आपल्याला पाहायला मिळतो. त्यांचे जेवणाचे नेहमीचे जे पदार्थ आहेत त्यामध्ये वेगळेपण आहे. महाराष्ट्रीय आणि केरळी जेवणाची पद्धत आणि जेवणाचे पदार्थ यामध्ये फार मोठा फरक दिसून येतोय. अनेक पदार्थ दिसत आहेत, काय काय आहेत?
ये अदरक चटनी, नींबू, आम, काकड़ी, बीट, करेला, अपना पाइनएप्पल पाइनएप्पल चटनी, गोभी, मिक्स सब्जी, मिक्स मिक्स ये केले का और केले का है ये पापड़ और राइस राइस.
ज्यादातर राईस ही खाते हैं आप?
ज़्यादातर राइस राइस और सा, दाल, सांबार, उसमें उसमें के बाद खीर, खीर के बाद अपना कड़ी कड़ी और
हे खीर हे नारळाचे दूध वापरतात आणि मूग डाळाचे मूग डाळ आणि तूप ह्याच्यात जे बनवलेले असते ते.
अशा प्रकारे या उत्सवामध्ये सर्व कुटुंब सहभागी झाले, लहान मुलांसहित आणि उद्योजक यांनी सासवडमध्ये जर आपल्याला टायरची सर्व्हिस पाहिजे असेल, खरं कष्टाचं काम आहे आणि हे कष्टाच्या कामामध्ये ही माणसांनी आपलं राज्य सोडून आपल्याकडे इथं यश मिळवलेलं आहे. थॉमससारखा कलाकार घराघरामध्ये पोहोचला आहे, लोकांचा विश्वास त्यांनी संपादन केला आहे. टायरसाठी शेठ प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गाडी मालकाला ते ओळखतायत. अशा प्रकारची सेवा देऊन यांनी आपल्या व्यवसायातील प्रामाणिकपणा वाढवलेला आहे आणि व्यवसायात यश मिळवलेलं आहे. काहींनी व्यवसाय बदललेला आहे, I T क्षेत्रातही चांगलं काम करतायत. अशा प्रकारच्या आपल्या कुटुंबाची प्रगती करण्यामध्ये त्यांनी सासवडमध्ये चांगलं यश संपादन केलेलं आहे. धन्यवाद.
ഓണപ്പാട്ടിൻ താളം തുള്ളും തുമ്പപ്പൂവേ, നിന്നെ തഴുകാനായി കുളിർക്കാറ്റിൻ കുഞ്ഞിക്കൈകൾ. ഓണവില്ലിൽ ഊഞ്ഞാലാടും വണ്ണാത്തിക്കിളിയേ, നിന്നെ പുൽകാനായി കൊതിയൂറും മാരിക്കാറും. ഓണപ്പാട്ടിൻ താളം തുള്ളും തുമ്പപ്പൂവേ, നിന്നെ തഴുകാനായി കുളിർക്കാറ്റിൻ കുഞ്ഞിക്കൈകൾ. ഓണവില്ലിൽ ഊഞ്ഞാലാടും വണ്ണാത്തിക്കിളിയേ, നിന്നെ പുൽകാനായി കൊതിയൂറും മാരിക്കാറും.